चला, सगळ्यांचं स्वागत आहे Study Space Marathi आपल्या युट्यूब चॅनलवर. चला तर लवकर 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 जॉईन व्हायचं आहे. आजचं आपलं अगदी महत्वाचं सेशन असणार आहे, कारण की आपण कायदे बघतोय. लक्षात ठेवा, काय बघतोय, सगळे महत्वाचे कायदे बघतोय. आणि हे जे कायदे असणार आहेत तर ते आता तुमच्या सगळ्यांना दिसणार आहेत. जे लाईव्ह बघतील त्या सगळ्यांना अगदी फ्री आहेत, पण यानंतर हा हे जे लेक्चर असणार आहे तर ते आपल्या फक्त बॅच मध्ये अवेलेबल होणार आहे. तर या महत्वाच्या गोष्टी सुद्धा लक्षात ठेवा. लगेच हे जे आहे ते मेंबरशिपला जाईल. जर तुम्ही बॅच घेतली तर काही गरज नाही मेंबरशिप घ्यायची, जर नसेल घेतली तर तुम्ही इथे घेऊ शकता, कळतंय. पण जे काही दुसरे महत्वाचे सेशन आहेत ते मी सुद्धा मेंबरशिपला टाकत असते. चला, okay, good evening to everyone. तर बघा, आपण यापूर्वी काही महत्वाचे कायदे पाहिलेले आहेत, ठीक आहे. तर त्या कायद्याबद्दल सुद्धा तुम्हाला एक छोटासा ओव्हरव्ह्यू देऊन ठेवते, जेणेकरून इथे तुम्हाला थोडंसं रिवाइज झाल्यासारखं वाटेल, बाकी काही नाही. ठीक, चला तर इथे आपण बघतोय बघा, सगळ्यात पहिलं आपण बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम पाहिलं, जे की दोन हजार पाचचा आहे, कळतंय. जे बालकांसंबंधी काम करतं, त्यांचा दुर्व्यवहार असेल, अपव्यापार असेल, या सगळ्यांपासून संरक्षणासाठी काम करताना तुम्हाला ते दिसत असतंय. त्यानंतर पुढे बाल आणि किशोरवयीन कामगार प्रतिबंध अधिनियम किंवा विनियम एकोणीसशे शहाऐंशी. तर तुम्हाला मी सांगितलंय की या संबंधी एक तुम्हाला कलम सुद्धा लक्षात ठेवायचा आहे. तर मग कलम कोणता आहे, या संबंधी कलम कोणता आहे, तर कलम चोवीस तुम्हाला मी सांगितलं होतं, मूलभूत हक्कामधील शोषणाविरुद्धचे जे कलम आहे तर ते कलम तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे, ते सुद्धा अगदी महत्वाचं. त्यानंतर पुढे आपण इथं बघतोय आपला नेक्स्ट पुढचा आपला अधिनियम जो की महिला व बालकांसंबंधी अधिनियम आहे, तर ते आपण इथे बघणार आहोत. चला तर बघूयात, एकच मिनिट. नेक्स्ट वाला, तर लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा पॉस्को. तर पॉस्को ऍक्ट सुद्धा महत्वाचा आहे. त्या पॉस्को ऍक्टचा एक व्हिडिओ घेतलेला आहे, आपल्या चॅनलवर आहे, दिसतोय सगळ्यांना दिसतोय तो व्हिडिओ, तो व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने शिक्षा ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत, penetrative sex, sex, non penetrative sex, त्यानंतर चाइल्ड अब्यूज असेल, तर या सगळ्या गोष्टीसाठी कशा वेगवेगळ्या पद्धतीच्या शिक्षा आहेत तर ते आपल्या पॉस्कोच्या व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलेलं आहे. तर कृपया करून आपल्या चॅनलवर लाईव्ह सेक्शन मध्ये एक पॉस्कोचा व्हिडिओ झालाय, तर तो पॉस्कोचा व्हिडिओ जो आहे तो बघून घ्या, सगळ्यांनी बघून घ्या, ठीक आहे. चला पुढे बघूया आपण.
बघा, बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहाचा आहे. तुम्हाला मी बालविवाह प्रतिबंध अधिनियम त्यासोबत बालविवाह प्रतिबंध जे अधिकारी असतात त्याबद्दल सुद्धा सगळं सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे आपण इथे पुढचा आपला अधिनियम जो आहे तो इथे बघूयात. ठीक आहे, चला तर बालकांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क जो आहे तर यासाठी तुम्हाला घटनेचं कलम एकवीस ए समजून घ्यायचंय. तर एकवीस ए ची जी निर्मिती आहे ती सुद्धा तुम्हाला इथे माहित पाहिजे. त्या एकवीस ए च्या निर्मितीवर आपल्याला ऑलरेडी प्रश्न जे आहेत ते विचारले गेले आहेत. तर कृपया करून एकच काम करा, कलम एकवीस ए ची निर्मिती लक्षात ठेवा. कळतंय? कलम एकवीस ए ची निर्मिती जर लक्षात ठेवली तर तुम्हाला ओव्हरऑल जो मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम आहे तो समजेल. तुम्हाला मी दोन गोष्टी सांगितल्या होत्या त्या तुम्हाला लक्षात असतील, नसतील तर ऐकून घ्या. तर बघा, एकोणीसशे सतराला सर्वात पहिल्यांदा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा विचार केला गेला सगळ्यात पहिल्यांदा. तर बघा इथे एकोणीसशे सतराला म्हणजे जवळजवळ शंभर वर्षापूर्वीपेक्षा पण जास्त वेळ आधी मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा विचार केला गेला. तर या शिक्षणामध्ये सर्वात पहिलं संस्थान होतं बडोदा संस्थान. कोणतं? तर बडोदा संस्थान. ठीक आहे, तर बडोदाचे सयाजीराव गायकवाड. दिसतंय का? थोडस मोठं करते, सांगत चला, दिसत नाहीये मॅडम वगैरे असं. अगदी बरोबर. चौदा वर्षाखालील मुलांना कारखान्यामध्ये काम करणं बंधनकारक आहे. तर एकोणीसशे शहाऐंशीच्या अधिनियम अंतर्गत बालकामगार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी जो की कलम चोवीस संबंधी आहे घटनेच्या. तर बघा इथे बडोदाचं सयाजीराव गायकवाड यांनी सर्वात पहिलं सक्ती आणि मोफतचं शिक्षण सगळ्यात पहिले इंट्रोड्यूस केलं. त्याच धर्तीवर आपल्याकडे एकोणीसशे सतराला राजर्षी शाहू महाराज यांनी कोल्हापूर जे संस्थान आहे कोल्हापूर, तर इथं सुद्धा हेच त्यांनी इंट्रोड्यूस केलं आहे. ठीक आहे, कोल्हापूर इथे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे लक्षात ठेवायचंय, याचा थोडासा इतिहास सुद्धा लक्षात ठेवाल तर खूप जास्त इथे बरं होईल. तर या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाअंतर्गत सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना कळतंय मोफत आणि गुणवत्तापूर्ण प्राथमिक शिक्षण मिळावं याची हमी देतोय हे कायदा. हा कायदा काय करतोय तर बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण तर मिळालं पाहिजे, पण गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे ऍटलीस्ट चौदा वर्षाचं होऊपर्यंत. आता तुम्ही मला सांगा, चौदा वर्षाचं होऊपर्यंत आपण कोणत्या इयत्तेत शिकत असतोय? चला लवकर कॅल्क्युलेशन, ठीक आहे, आकडे फिरवा आणि उत्तर द्या. नागरिकाला शिक्षणाचा हक्क हा एक मूलभूत अधिकार आहे कलम एकवीस अंतर्गत, तर ते सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट. चला, सहा ते चौदा वयोगटातील सर्व मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण दिलं दिलं गेलं पाहिजे या कायद्याअंतर्गत, या अधिनियमाअंतर्गत. जी मुलं शाळेपासून वंचित आहे त्यांना शिक्षणात सहभागी करणं आणि जे मुलं ऑलरेडी शाळा सोडून बसले त्यांना शोधणं, त्यांना मुख्य प्रवाहात आणणं हा एक उद्देश आहे. त्यासोबत जो घटक आहे तो एज्युकेशन अफोर्ड करू शकत नाही त्यांना मोफत शिक्षण देणं हे सुद्धा याच योजनेचा भाग आहे. त्यानंतर पुढचा आपलं पुढचा कायदा आहे, अधिनियम आहे गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व रोगनिदान तंत्रे अधिनियम. तर बघा, आपलं गर्भधारणा अधिनियम आपलं ऑलरेडी गर्भपात अधिनियम जो आहे तो ऑलरेडी आपण घेतलेला आहे एकोणीसशे एकाहत्तरचा ऑलरेडी एकोणीसशे बघा एकोणीसशे एकाहत्तर महत्वाचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दोन हजार एकवीस चा सुद्धा करायचा आहे गर्भपात अधिनियम. आता इथं गर्भधारणा पूर्व व प्रसूतीपूर्व रोगनिदान तंत्र अधिनियम जे एकोणीसशे चोवीस आहे, तुम्ही बघू शकता एकोणीसशे चोवीस हे जे अधिनियम आहे तर याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जाण्याचे चान्सेस इथे हाय आहेत. कळतंय, कारण की हे महत्वाचा मुद्दा राहतोय नेहमी. तर बघा इथे स्थापना जी आहे तर ती एकोणीसशे चौऱ्याण्णव ची स्थापना आहे. तर हा कायदा मुलीच्या जन्मावर होणाऱ्या भेदभाव आणि त्या गोष्टीसोबत लढण्यासाठी तयार करण्यात आला आहे. बघा आपण काय म्हणजे आपण तर नाही करत, लोक काय करतात, गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व रोगनिदान तंत्र वापरून गर्भलिंग चेक करतात की गर्भाचं लिंग नक्की कोणतं आहे, आणि जर त्यांना कळालं की गर्भाचं लिंग हे मुलीचं आहे तर बहुधा मुलाच्या अपेक्षेत तर ते गर्भपात केला जातो. तर अशा पद्धतीने हे गोष्टी टाळण्यासाठी, आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की जो काही बाल लिंग गुणोत्तरचा रेशो आपल्याकडे आहे, बाल लिंग गुणोत्तर असो किंवा स्त्री गुण म्हणजे आपण म्हणतो स्त्री पुरुष लिंग गुणोत्तर असो, तर या सगळ्यांमध्ये महिलांचा टक्का हा कमीच आहे, खूप कमी आहे. कळतंय? आपल्याकडे बाल लिंग गुणोत्तर जे आहे ते फक्त बघा इथे तुम्ही बघू शकता आठशे चौऱ्याण्णव आठशे चौऱ्याण्णव म्हणजे एकशे सहा मुली कमी आहेत. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता नऊशे अठरा, तर इथे सुद्धा कमीच आहे.
आणि लिंग गुणोत्तरचा विचार कराल तर इथे बघा देशात नऊशे त्रेचाळीस आहे प्रौढ लिंग गुणोत्तर आणि आपल्या राज्याचं नऊशे एकोणतीस आहे लिंग गुणोत्तर, तर हे सुद्धा कमीच आहे. आपल्या राज्यात नक्कीच काही राज्य आहेत ज्यांचं लिंग गुणोत्तर चांगलं आहे, चांगलं आहे म्हणण्यापेक्षा खूप जास्त पुढे आहेत ते, पण तरी आपल्या देशाचं आणि आपल्या राज्याचं जर तुम्ही आकडे बघताय तर तिथे मात्र तुम्हाला एक मोठी उणीव आढळते, ती म्हणजे इथं खूपच महिलांची संख्या कमी आहे. मुलीचा जन्म टाळला जातो आणि त्या टाळण्यामध्ये हे जे अधिनियम आहे तर ते आता व्यत्यय आणतंय. बघा हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय, सध्याला गरज आहे त्याची. तर हा कायदा जो आहे तर तो एकोणीसशे चौऱ्याण्णवचा आहे. पुढे लिंग निदान करण्यावर बंदी. कायद्यानुसार गर्भाचे लिंग जाणून घेण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या तंत्राचा वापर करण्यास अगदी बंदी आहे. गर्भपात करण्यावर बंदी. गर्भाचे लिंग जाणून घेतल्यावर मुलीचा गर्भपात करण्यास बंदी आहे. जाहिरात करण्यावर बंदी आहे. सगळ्या गोष्टीवर इथं बंदी आहे, लक्षात ठेवा. कठोर दंड सुद्धा त्याच्यामध्ये मिळणार. कायदा करण्याची गरज होती का? हो, नक्की होती. तर बघा मुलांना मुलीपेक्षा जास्त महत्व दिले जाते, यामुळे मुलींचे प्रमाण कमी होते. मुलीचा गर्भ असल्यास समजल्यास गर्भपात करून टाक टाकला जात होता आणि ही एक नक्कीच गंभीर सामाजिक समस्या होती. मग या समस्येवर मात करण्यासाठी आपण हा कायदा, ज्याच्यामध्ये लिंग समानता उद्देश आहे, महिलांचं सक्षमीकरण हा उद्देश आहे, त्यानंतर पुढे एक जागरूकतेचा अभाव निर्माण करणे, दंड इथे आकारला जातो आणि त्यासोबत शिक्षा सुद्धा दिली जाते. वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर, तर कृपया करून आपल्या युट्यूबवर वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर प्रॉपरली शिकवलेला आहे, ज्यानुसार वीस आठवड्याचा गर्भपात तुम्ही करू शकता. त्यानंतर दोन हजार एकोणीस ला सुद्धा त्याच्यात बदल झालेला आहे, तो सुद्धा मी सांगितलेला आहे दोन हजार एकवीस चा. तर सगळ्यांनी गर्भपात अधिनियमाचा व्हिडिओ आहे तो कृपया करून बघून घ्या, कळतंय? सगळ्यांनी बघून घ्या, गर्भपात अधिनियमाचा जो व्हिडिओ आहे तो बघून घ्या कृपया करून, ठीक आहे. तर हा अधिनियम जो आहे तो एकोणीसशे एकाहत्तरचा आहे. कधीचा? एकोणीसशे एकाहत्तरचा हा अधिनियम आहे, महत्वाचा आहे. गर्भपात प्रक्रियेला कायदेशीररित्या मान्यता देण्यात आलेली आहे या कायद्याअंतर्गत. हा कायदा महिलांच्या प्रजनन आरोग्याच्या हक्काशी संबंधित असून त्यात गर्भपात करण्याचा परिस्थिती, प्रक्रिया आणि संबंधित बाबी दिलेल्या आहेत. तर बघा गर्भपात हा जो अधिकार आहे किंवा प्रजनन हा जो अधिकार आहे तो महिलांचा अधिकार आहे, महत्वाचा अधिकार आहे, त्यांच्या हक्कांची ती गोष्ट आहे आणि त्याचमुळे याच बॅनर खाली हा कायदा तयार करण्यात आलेला आहे महिलांच्या हक्काबाबत. तर बघा सुरक्षित गर्भपात, तर हा कायदा महिलांना सुरक्षित वैद्यकीय गर्भपातासंबंधी इथे सुविधा प्रदान करतो. अवैद्यकीय गर्भपाताची प्रतिबंध, तर बेकायदेशीर गर्भपातामुळे होणाऱ्या महिलांच्या आरोग्यावरील धोक्यांना तोंड देण्यासाठी हा कायदा तयार करण्यात आला. बघा, अवैद्यकीय गर्भपात किंवा असे गर्भपात केले जातात जे डॉक्टरला सांगितलेही जात नाही, कळतंय, कोणत्या कोणत्या घरगुती उपाय वापरून किंवा मग काही अनप्रिस्क्रिप्ट टॅबलेट घेऊन गर्भपात केला जातो. तर या सगळ्या गोष्टीमुळे सुद्धा खूप जास्त त्रास होतो महिलाच्या शरीराला, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे इथं तुम्ही बघू शकता, बघा करण्याची परिस्थिती, महिलेच्या जीवाला जर धोका असेल गर्भधारणेमुळे, त्यांची शारीरिक मानसिक स्थिती जर नसेल बरोबर, तर गर्भातील बाळ अपंग असेल त्यावेळेला, जर बलात्कार आणि अल्पवयीन मुलींची जर गर्भधारणा झाली असेल तर अशा कंडिशनमध्ये आपण गर्भपात करू शकतो लवकरात लवकर. त्यावेळेला तुम्हाला डॉक्टरची सल्ली सल्ला घ्यावा लागतो. जर वीस आठवड्यापर्यंत असेल तर तुम्ही एका डॉक्टरचा सल्ला घ्या, आणि जर चोवीस आठवड्यापर्यंत असेल, काय म्हटलं मी, जर चोवीस आठवड्यापर्यंत असेल, चोवीस लक्षात असू द्या, चोवीस आठवड्यापर्यंत असेल तर मात्र दोन डॉक्टरचा सल्ला घ्यावा लागतो, हे सुद्धा लक्षात ठेवा, दोन डॉक्टरचा सल्ला घ्या. पुढे बघा, इथे तुम्ही बघताय, परंतु काही विशिष्ट परिस्थितीत या कालावधीत वाढ होऊ शकते. तर काही विशिष्ट परिस्थितीमध्ये या कालावधीत वाढ होऊ शकते. बघा, दोन हजार एकवीस मध्ये सुधारणा, तर दोन हजार एकवीस मध्ये या कायद्यात सुधारणा करण्यात आली आणि सुधारणानुसार गर्भपात करण्याची मुदत जी आहे चोवीस आठवड्यापर्यंत करण्यात आली. मला सांगा, चोवीस आठवडे म्हणजे किती महिने? चोवीस आठवडे म्हणजे किती महिने? लवकर सांगा, चोवीस आठवडे म्हणजे किती महिने? अगदी बरोबर आहे, दोन हजार एकवीसच्या कायद्यानुसार चोवीस पर्यंत आपण करू शकतो, चोवीस आठवड्यापर्यंत गर्भपात केला जाऊ शकतो. चला लवकर, ठीक आहे. अगदी अनवॉन्टेड टॅबलेट्स असतात, बरोबर आहे. काय आहे अनिता, साऊंड क्लिअर नाही? माझाच आवाज बसलाय, त्यात काय क्लाउड क्लिअर येणारच नाही, माझा स्वतःचा आवाज बसलेला आहे. चला, तर हा जो कायदा आहे तो दिलेला आहे आपल्या युट्यूबवर, तर प्लीज तो बघून घ्या.
त्यानंतर प्रसूती विषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट महिला कर्मचाऱ्यांचे हक्क याच्यामध्ये आहेत. कळतंय? कलम बेचाळीस जर तुम्ही घटनेचं बघाल तर ते या संबंधी आहे. कलम घटनेचं कलम बेचाळीस तर ते याच संबंधी आहे. तर आता तुमचं काम आहे किंवा तुमचा होमवर्क आहे, तुम्हाला कलम बेचाळीस बघावं लागेल. प्रसूती विषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट, तर याची स्थापना जी आहे एकोणीसशे एकसष्ट ची त्याची स्थापना आहे. तुम्ही बघू शकता प्रसूती विषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट हा भारतीय कायदा आहे जो महिला कर्मचाऱ्यांना प्रसूतीच्या काळात आणि त्यानंतर विशिष्ट लाभ प्रदान करतो. हा अधिनियम जो आहे हा अधिनियम महिलांना त्यांच्या नोकऱ्या सुरक्षित ठेवण्यास आणि त्यांच्या मुलीची काळजी घेण्यास आवश्यक मुलांची काळजी घेण्यास आवश्यक वेळ प्रदान करतो. तर अशा पद्धतीने हा कायदा एकोणीसशे एकसष्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला रेफरन्स घ्यायचा आहे कलम बेचाळीसचा. महिला सक्षमीकरण उद्देश आहे बालकांचं आरोग्य चांगलं राहणं गरजेचं आहे. जर आई असेल तरच बाळाचं आरोग्य चांगलं राहू शकतं. समाजात महिलांची भूमिका एक महत्वाचा मुद्दा आहे. तर प्रसूती रजा या अंतर्गत सव्वीस आठवड्यांची प्रसूती रजा मिळते. आता तुम्ही मला सांगा सव्वीस आठवडे म्हणजे किती? इथं तुम्हाला आठवड्यामध्ये दिलंय प्रसूती रजा जी आहे कलम बेचाळीस अंतर्गत, कलम बेचाळीस अंतर्गत आणि या कायद्याअंतर्गत तुम्हाला किती तर सव्वीस आठवड्यांची प्रसूती रजा मिळते. किती प्रस्तुत आठवड्याची? आवाज येत नाही का रे? लवकर लवकर सांगा. तुम्हाला विचारलं मी चोवीस आठवडे म्हणजे किती महिने? काय कधी होईल? साऊंड येत नाहीये? चला असो. तर बघा इथे तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की आठवडे सुद्धा लक्षात ठेवायचे आणि तुम्हाला महिने सुद्धा लक्षात ठेवायचे. तर बघा सहा महिन्याची प्रसूती रजा आपल्याला मिळते. ठीक आहे, सव्वीस आठवडे म्हणजे सहा महिने. तर वेतन सगळं काय मिळतं तुम्हाला त्या कालखंडात काम केल्यासारखं वेतन तुम्हाला मिळतं. हा सिक्स मंथ अगदी बरोबर आहे. तर नोकरीची सुरक्षा सुद्धा असते प्रसूतीच्या काळात. महिलांना त्यांच्या नोकरीची नोकरी गमव गमवायची नाही. तर गर्भपात झाल्यास महिलांना विशिष्ट कालावधीची रजा मिळते. दूध पाजण्यासाठी वेळ सुद्धा त्यांना दिला जातो कामाच्या ठिकाणी. तर हे सगळं या अधिनियमामध्ये मेन्शन आहे आणि इव्हन हे आपल्या कलमामध्ये सुद्धा मेन्शन आहे. तर हे सगळं लक्षात ठेवा. पुढे आपण बघतो अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्न. तर यासाठी तुम्हाला कलम लक्षात ठेवायचा आहे. तर बघा कलम लक्षात ठेवा, तुम्हाला कलम या कायद्यासोबत कलम जॉईन करून कोणी सांगणार नाही. तर बघा इथे लक्ष द्या थोडस, कलम तेवीस तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. किती? कलम तेवीस लक्षात ठेवा. कलम तेवीस अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्न. तर या अंतर्गत जे काही व्यापार करावे लागतात, बालकांचा व्यापार होतो कशा पद्धतीने त्यांना अं, किडनॅप केलं जातं, त्यांना भीक वगैरे मागायला लावलं जातं, तर या सगळ्या गोष्टीमुळे. तर बघा याची स्थापना जी आहे तर ती एकोणीसशे छप्पन ला याची स्थापना झाली, या कायद्याची स्थापना झाली जो की एकोणीसशे छप्पन लाच लागू सुद्धा झालेला आहे. आणि या कायद्याअंतर्गत जो अपव्यापार होतो, अनैतिक व्यापार किंवा अपव्यापार होतो महिलांचा, म्हणजे प्रोस्टिट्यूशन, वेश्या व्यवसायासाठी वगैरे जो अपव्यापार होतो, तर या सगळ्या गोष्टीला आळा घालण्यासाठी या कायद्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. लक्षात असू द्या, भारतातील एक महत्वपूर्ण कायदा आहे जो महिलांच्या शोषण आणि मानवी तस्करीच्या विरोधात लढण्यासाठी बनला गेला आहे. हा कायदा अनैतिक व्यापाराच्या सर्व प्रकारावर बंदी घालतो, ज्यात वेश्यावृत्ती, मानवी तस्करी, लैंगिक शोषण, लहान मुलांचं सुद्धा लैंगिक शोषण होतं. तर या सगळ्यामुळे ठीक आहे किंवा या सगळ्यांवर बंदी घालण्यासाठी हा कायदा तयार करण्यात आलाय. तर तुम्हाला कायदा कोणत्या कलमासोबत कनेक्टेड आहे ते सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. कायद्याचा उद्देश महिलांचं रक्षण करणं, त्यानंतर वेश्यागृह बंद करणं, मानवी तस्करी रोखणं, तर मुलांना किडनॅप केलं जातं, त्यांचे अवयव अपंग केले जातात आणि त्यांना भीक मागायला जबरदस्ती बसवलं जातं सिग्नलवर वगैरे. पोलिसांची भूमिका सुद्धा या कायद्यामध्ये खूप जास्त महत्वाची आहे. पुढे आपण बघतोय बालन्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम जे आहे दोन हजार पंधरा याबद्दल आपल्याला बघायचंय. मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा, तर हा अधिनियम जो आहे भारतातील मुलांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी एक महत्वपूर्ण कायदा आहे. हा कायदा मुलांच्या सर्वोत्तम हिता हिताला प्राधान्य देतो आणि त्यांना सुरक्षित वातावरण प्रदान करण्याचा प्रयत्न करतो. तर अशा पद्धतीने हे जे अधिनियम आहे तर तो मुलांसंबंधी आहे, बालन्याय, मुलाची काळजी व संरक्षण अधिनियम, तर हे लक्षात ठेवा. तर हा जो कायदा आहे, कळतोय, हा जो कायदा तुम्हाला इथे दिसतोय तर हा कायदा मुलांसाठीच आहे, कळतंय, आणि त्यांच्या हितासाठीच तयार करण्यात आलेला आहे. फक्त त्यांना संरक्षण दिलं जातं, त्यांची काळजी घेण्याचं सुद्धा आश्वासन आहे. अधिनियमाला दोन हजारच्या बालन्याय अधिनियमाची जागा घेतली, तर आपलं दोन हजारचं बालन्याय अधिनियम होतं, तर त्याच्याच जागेला आपल्याकडे हे नवीन तुम्ही बघू शकता, एकच मिनिट जरा स्वाईप केला तर लगेच खूपच होतं. बालन्याय म्हणजे मुलाची काळजी आणि संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा आपल्याला बघायला मिळतं, पूर्वी ते दोन हजार च होतं. तर या अंतर्गत काय काय तरतुदी आहेत बघा. तर या अंतर्गत निरीक्षक गृहे, तर मुलांसाठी निरीक्षक गृहे, निरीक्षक गृहात बालकांना ठेवणे, बालकल्याण समिती, मुलांची व्याख्या अठरा वर्षाखालील सगळ्यांना आपण मुलं म्हणू. प्रत्येक व्यक्ती जो अठरा वर्षाखालील आहे त्याला आपण काय म्हणू, तर मुलं म्हणू. आणि हे सगळेच या कायद्याअंतर्गत येतात, कळतंय. जर बाल म्हटलं तर अठरा वर्षाखालील सगळी मुलं याच कायद्या अंतर्गत वळतात, लक्षात ठेवा. बाल विकास तर हा जो टॉपिक आहे तर इथं आपले कायदे जे आहेत ते संपत आहेत. एवढेच आपले महत्वाचे कायदे आहेत आणि अजून काही महत्वाचे कायदे आहेत ते कायदे मी आपल्या युट्यूबवर घेतलेले आहेत. अन्न सुरक्षा कायदा, त्यानंतर तुम्हाला मी राईट टू एज्युकेशन सुद्धा सांगितलेलं आहे. एवढे जरी कायदे तुम्ही केले icds साठी तरी खूप जास्त होतील. कळतंय? हा व्हिडिओ जो आहे ज्यांनी लाईव्ह बघितला त्यांनी बघितला, आता थोडा वेळ राहील, थोड्या वेळाने तो काढून घेतला जाईल आणि तो बॅच मध्ये टाकला जाईल. तुम्ही बॅच मध्ये कितीही वेळा बघू शकता. ठीक आहे, चला तर मग आजसाठी आपण इथे थांबणार आहोत. बाकी आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये महत्वाची इन्फॉर्मेशन बघणार आहोत. लवकरात लवकर मी तुमच्यासाठी अंगणवाडीची संपूर्ण माहिती, आपल्याकडे एक गेस्ट येणार आहेत, त्यांच्याकडून मी सगळं पोषण ट्रॅकर, कशा प्रकारे मानधन मिळतं अंगणवाडी सेविकांना, कशा प्रकारचं काम करावं लागतं, आता जे नवीन सिस्टीम पूर्ण ऑनलाईन झाली आहे तर ते कसं असतं, तर या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासाठी आपल्या चॅनलवर लवकरात लवकर घेऊन येणार आहे. Just wait and watch. कळतंय? चला आज इथेच थांबूया, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you so much everyone.